हा तुम्हाला पीपीटी मेल केली आहे बघा.
ऐका ना, बिझी आहात का?
हं.
नंतर बोलते मग.
काय ग, मगाशी हाक मारायला आली होतीस, काही झालं होतं का?
हां, हो ते माझ्या मैत्रिणी आहेत ना, त्यांनी पार्टी ठेवली आहे. ते अशोका हॉटेल झाले ना नवीन, तिथे.
मग
मग काही नाही, मला बोलवत होत्या.
नाही ठीक आहे, जा, फक्त उशीर करू नकोस.
नाही नाही, मी लवकरच येईन. पण अहो
पण काय?
ते सगळ्या मैत्रिणी वन पीस घालणार आहेत. मला पण फोर्स करत होत्या की तू सुद्धा वन पीस घाल.
वन पीस घालायचं तुला, वेस्टर्न कपडे घालायचेत, स्कर्ट बीट घालून सगळीकडे फिरायचं आहे.
नाही नाही, तुम्ही म्हणत असाल तर मी कुर्तीच घालेन, मला काही प्रॉब्लेम नाहीये.
इकडे जरा माझ्यासोबत, इकडे इकडे इकडे.
अहो अहो तुम्ही
वेस्टर्न कपडे घालायचे. मी तुला लाडाने काय हाक मारतो?
gaurai.
gaurai. मग माझी gaurai मला मित्रांकडे जाऊ नका, त्यांच्यासोबत फिरू नका, त्यांच्यासोबत पार्ट्या करू नका, त्यांना या घरात आणू नका, अशी बंधनं लावते का? मग यापुढे गौराईने मी पार्टीला जाऊ का, मी वन पीस घालू का हे विचारायचं नाही, सांगायचं की मी पार्टीला जातीये, मी वन पीस घालतीये. हं?
मी खरंच वन पीस घालू?
हे बघ रश्मी, छोटे कपडे घालण्याचा काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तू साडी घाल किंवा स्कर्ट घाल, ज्याची नजरच वाईट असते ना त्याचा आपण काहीच नाही करू शकत. हा, पण मी एक करू शकतो, तुझ्यावरती बंधनं लादण्यापेक्षा ना तुझी खूप काळजी घेऊ शकतो.
एक बोलू?
हम्म,
I love you.
जा निघ, उशीर होईल नाही तर तुलाच.
अहो
ती सुंदर दिसतेस तू, नजर नको लागायला माझ्या बायकोला कोणाची.
thank you.
तुमच्या नात्याला बंधनात ठेवण्यापेक्षा मोकळं सोडा. जर ते टिकलं तर ते तुमचंच होतं आणि जर तुटलं तर ते तुमचं कधीच नव्हतं.